MS Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
सोयाबीन खरेदी केंद्राचा खरोसा येथे भव्य शुभारंभ. MS Marathi news network Ausa प्रतिनिधी MB Maniyar. NAFED अंतर्गत सरकारने ठरवून दिलेल्या हमीभाव दराने सोयाबीन खरेदी व नोंदणी उपक्रम शेतकरी रुबाब प्रोड्युसर कंपनी खरोसा यांच्या वतीने भारतीय जनता पार्टीचे लातूर जिल्हा प्रभारी तथा युवानेते संतोष मुक्ता यांच्या हस्ते फीत कापून सोमवार दिनांक 2 डिसेंबर रोजी सकाळी 11 वाजता करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षांनी ओबीसी मोर्चाचे जिल्हा अध्यक्ष प्रा. सुधीर पोतदार हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून औसा कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती चंद्रशेखर सोनवणे उपस्थित होते. याप्रसंगी सरपंच प्रशांत डोके, उपसरपंच विशाल क्षीरसागर, माजी सरपंच अज्ज साळुंखे, तानाजी पवार, अजित जाधव, कमलाकर हरगळे, अमोल सांडूर, बालाजी नरोटे, अशोक खरपडे यांच्यासह खरोसा परिसरातील अनेक गावचे सरपंच, चेअरमन, सोयाबीन उत्पादक शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शेतकरी रुबाब प्रोड्युसर कंपनीच्या वतीने सुरू झालेले हमीभावाचे सोयाबीन खरेदी व ऑनलाईन नोंदणी केंद्र हे शेतकऱ्यांना वरदान ठरेल. शासनाने ठरवून दिलेल्या हमीभावाप्रमाणे या केंद्रावर शेतमाल देऊन शेतकऱ्यांनी हमीभाव केंद्राचा लाभ घ्यावा असे आवाहन मान्यवरांनी केले. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी MS Marathi news चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.